पंकजा मुंडेच्या सभेने अनेक जण खासदार होत असतील त्यांची आडनावं जर तुम्ही बघितली तर त्यांना का प्रश्न नाही विचारला जात जो पंकजा मुंडेला विचारला जातो गोपीनाथ मुंडेंना विचारला जातो माझ्या जिल्ह्याची माती जेव्हा मी डोक्याला लावते त्या मातीच्या प्रत्येक कणात अनेक धर्माने जातीचे लोक असतात पण जेव्हा निवडणूक येते तेव्हा सारखं मला का वाटतं की माझ्या जातीवर बोट ठेवलं जात आहे माझ्या कामातीवर नाही ठेवलं जातं माझ्या काम करण्याच्या नीतीवर बोट ठेवलं जात नाही असं मला का वाटावं या सगळ्यांना पुन्हा निवडणूक लढायच्या आहेत आपल्या प्रत्येकाला गावात जायचंय लोकशाहीनी निर्णय घ्यायचा आहे मी बघा माझं राजकारण इथे सगळ्या समाजाचे बांधव आहेत माझ्या राजकारणात रा मी कधी अभद्र भाषा बोलली नाही कधी जाती भेद केला नाही आष्टी संघामध्ये मागच्या वेळी दसांना दोंडे साहेब आम्ही प्रचार करत होतो तेव्हा प्रत्येक गावात मी लोकांना उभं केलं आहे संघावर बरं तुमच्या गावात किती समाज आहे कोणते समाज आहेत संघावर पंकजा मुंडेला किती मतं म्हणलेत मायनस मध्ये असणाऱ्या गावांना सुद्धा करोडो रुपयाचा मी निधी दिला आहे कारण मी सत्तेत येते तेव्हा एक माऊली सत्तेत येते मी कोणत्या नेत्याची सावली नाही मी तुमच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांची माऊली आहे मी तुम्हाला हक्काने मतदान मागणार आहे आणि नियम निर्णय आहेच लोकांवर अन्याय झालाच आहे लोकांच्या मागण्या योग्यच आहे मराठा बांधवांचा आक्रोश शंभर टक्के योग्य आहे आणि त्याच्याबद्दल माझी भूमिका माझ्या गोपीनाथ मुंडे माझा नेता माझा पिता माझा देवता त्यांनी भगवान गडावर सांगितली होती की मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही आतापर्यंत कोणी गोपीनाथ मुंडे सत्तेत आल्यावर ते दिल्याशिवाय राहणार नाही कदाचित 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 हा शब्द माझ्या माध्यमातून पूर्ण होणार असेल बांधवांनो कुठल्याही प्रचाराला बळी पडू नका ओबीसीचं संरक्षण करताना मराठा समाजाच्या अधिकाराचं त्यांच्या भविष्याचं रक्षण करण्याचं कर्तव्य माझं आहे कोणीतरी हे कारस्थान करतो कोणाला तरी ह्या समाजांमधलं साम सौख्य समाजांमधली एक जीवता ही सहन होत नाही असं कारस्थान करणाऱ्यांना आपण हे कारस्थान यशस्वी होऊ द्यायचं नाही मी सगळ्यांच्या दुःखात सम सहभागी आहे मी ओबीसींच्या संरक्षणाबरोबर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आदर करते सन्मान करून प्रत्येकाला सन्मानाने बोलून सन्मानाची भाषा करून जे मागेल ते सन्मानाने देण्याचं माझं कर्तव्य मी पार पाडेन हा शब्द मी तुम्हाला छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये माझ्या वडील गोपीनाथ मुंडेची शपथ घेऊन देते मला एवढंच म्हणायचंय गावागावात काही पोरबिचारे थांबलेत तुम्हाला अडवायलेत प्रेमाने बोला काही नाही ते जोरात ओरडायलेत तुम्ही बोला चिडून तुम्ही नम्रपणे बोला ते रागावून बोलायलेत आक्रोशाने बोलायलेत तर तुम्ही प्रेमाने बोला ते जर हात उगारायला तर तुम्ही दोन्ही बाहू पसारून त्यांना आपलस करा शांत करा आणि त्यांच्याशी संवाद करून त्यांच्या प्रश्नांचा निवारा करण्याचं वचन त्यांना द्या